नमस्कार, Surekha's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. सणवाराला सुरुवात होत आहे किंवा गणपती, गौराई, नवरात्र, दिवाळी असे पूर्ण सण आपले चालू झालेले आहेत. तर अशा रोजच्या सणावाराला लावल्या जाणाऱ्या तीन प्रकारच्या वाती आज आपल्याला कशा करायच्या ते बघायचं आहे. अशा प्रकारची मोदक वात तुम्ही 11 दिवस गणपतीला आरतीला लावू शकता. तर ही मोदक वात एक बनवायची आहे आणि अशा पद्धतीची एक जोड वात आपल्याला करायची आहे. गौराईला तुम्ही लावू शकता किंवा गणपतीलाही तुम्ही ही अशी वात वापरू शकता किंवा नवरात्रामध्ये रोजच्या आरतीलाही वापरू शकता. तर अशा पद्धतीच्या आज आपल्याला वाती कशा करायच्या ते बघायचं आहे. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वाती बनवायला सुरुवात करूयात. इथं मी साधा आपला शेतातला कापूस, तो रुईचा कापूस घेतलेला आहे. तर यामधली सरकी आपल्याला काढून घ्यायची आहे. तर यामध्ये ह्या सरकीच्या बिया असतात, तर ह्या काढून घ्यायच्या. तुमच्याकडे हा कापूस नसेल तर तुम्ही मेडिकलमध्ये रेडीमेड कापूस मिळतो तो घेऊ शकता. तर अशा पद्धतीने हा पूर्ण कापूस आपल्याला निसून घ्यायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी इथं पूर्ण कापूस निसून घेतलेला आहे. तर यामधला थोडा कापूस घ्यायचा आणि असा थोडा प्रेस करून घ्यायचा आहे. आणि बघा, असं खालचं बोट जे असतं ते यामध्ये घालायचं आणि अगदी मोदकप्रमाणे आपल्याला हा वरचा भाग असा वर ओढून घ्यायचा आणि थोडं बोटाला पाणी लावून घ्यायचं आहे आणि याला पीळ द्यायची आणि दुसरा थोडासा कापूस घ्यायचा आणि याच्यावर आणखी लावायचा आहे. असं केल्यामुळं याची दांडी अशी जाड होते आणि पाणी लावून मस्त हे कडक होतं, त्यामुळं थोडं पाणी लावून हे चोळून घ्यायचं. तर अशा पद्धतीने मस्त अशा फुलवाती करायच्या आहे. तर बघा, अशा मोदकप्रमाणे आपल्याला ह्या सर्व फुलवाती करून घ्यायच्या आहेत. तर बघा, अशा पद्धतीने मस्त अशा करून घ्यायच्या. ह्या फुलवाती केल्यावर थोड्या अशा चापट करून घ्यायच्या आहे, म्हणजे त्या व्यवस्थित अशा बसतात किंवा तुम्ही तशाही ठेवल्या तरी चालू शकतं. तर अशा थोड्या चापट करून घ्यायच्या आहे. तर अशा छान आपल्याला पूर्ण फुलवाती करून घ्यायच्या आहे. इथं मी दुसरा कापूस घेतलेला आहे. तर ही आपल्याला पाचपदरी वात बनवायची, त्यासाठी असा कापूस घ्यायचा आणि थोडी याला पीळ मारत असा एका हाताने ओढत जायचा आहे. थोडी हाताला रांगोळी लावली की याची छान पीळ मारल्या जाते. तर दुसऱ्या हाताने असा सोडत जायचा आणि एका हाताने असा ओढायचा आणि पीळ मारत जायची. तर अशी दोरी तयार होते आणि ही दोरी मस्त अशी बोटाला गुंडाळून घ्यायची आहे आणि ही पाचपदरी वात आपली तयार झालेली आहे. तर अशी ही रोजच्या आपल्या दिव्याला वात तयार होते. तर तुम्ही तुळशीजवळ दिवा लावता किंवा देवाजवळ दिवा लावता तर अशी वात आपल्याला करून घ्यायची. तर ही रोजच्या दिव्याला आपली वात तयार होते किंवा दिवाळीला आता भरपूर वाती लागतात, त्या वेळेस तुम्ही अशा वाती करून ठेवू शकता. तर आपल्या ह्या फुलवातीही तयार झालेल्या आहेत. तर ह्या फुलवाती आपल्याला मस्त अशा हळदी कुंकाच्या बनवून घ्यायच्या. तर ह्या दोन्ही प्रकारच्या वाती आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. इथं मी अशा भरपूर वाती करून घेतलेल्या आहेत. आता या फुलवातीला आपण हळदी कुंकाच्या वाती करून घेऊयात. तर इथं मी हळद आणि कुंकवाचं पाणी करून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला या वातीला लावून घ्यायचं. तर बघा, ह्या हळदीच्या वाती खूप दिसायलाही छान दिसतात आणि पांढऱ्या वाती लावल्या जात नाहीत, त्यामुळं अशा हळदी कुंकू लावून वाती करून ठेवायच्या आणि ह्या दिसायलाही खूप छान दिसतात. तर अशा पद्धतीने आपण सर्व वातींना हळदी कुंकू लावून घेऊयात. इथं बघा, मी सर्व वातीला हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. अर्ध्या हळदीच्या वाती आणि अर्ध्या कुंकवाच्या वाती करून घेतलेल्या आहेत. याला हळदी कुंकू लावल्यामुळं त्या थोड्या ओल्या झालेल्या आहेत, तर त्या सुकवून घ्यायच्या. तोपर्यंत आपण मोदक वात करून घेऊयात. तर यामधल्या आपल्याला 10 वाती घ्यायच्या आहेत. तर इथं मी ह्या 10 वाती घेतलेल्या आहेत आणि या वातीची आपल्याला जुडी बांधून घ्यायची आहे. तर त्यासाठी एक दुसरी वात घ्यायची, म्हणजे अशा 11 वाती आपल्याला घ्यायच्या आहेत. तर आता याची आपण जुडी बांधून घेऊयात. तर ही अशी एक वात जुडी बांधून घ्यायची आहे. तर एका वातीची जुडी आणि 10 अशा वाती घेतलेल्या आहेत. ह्या वाती थोड्या अशा जोडून घ्यायच्या आहे, एकसारख्या करून घ्यायच्या. तर अशी ही मोदक वात तयार होते. आणि थोडा मी इथे कापूस घेतलेला आहे. हा कापूस आपल्याला यावर लावून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने यावर लावायचा आणि थोडं हळदीचं बोट घ्यायचं आहे किंवा कुंकाचं घ्यायचं आहे आणि याला चोळून घ्यायचं, म्हणजे ही वात फिट्ट होते. तर असं केल्यामुळं ह्या वाती सुटणार नाहीत आणि याची दांडी छान कडक होते. तर अशी ही मोदक वात आपली तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही 11 वाती करून ठेवू शकता आणि रोज एक आपले गणपतीजवळ लावू शकता. तर मी इथं एकच वात अशी तयार करून घेतलेली आहे. तर अशा आपल्या ह्या फुलवाती आणि एक मोदक वात अशा तयार झालेल्या आहेत. तर ह्या आपल्याला तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत. तर मी इथं पाणी गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये तूप आपल्याला वितळून घ्यायचं. तर इथं मी शुद्ध गाईचं तूप घेतलेलं आहे. वाती भिजवायला कधी पण असं गाईचं तूप घ्यायचं. तर हे मस्त असं वितळल्या गेलेलं आहे. तर या तुपामध्ये आपल्याला वाती भिजवून घ्यायच्या. इथं मी चॉकलेटचा साचा घेतलेला आहे.
किंवा तुमच्याकडे झाकण असतील तर त्या झाकणामध्येही तुम्ही ह्या वाती ठेवून घेऊ शकता. तर आता ही हळदी आणि कुंकाची वात घ्यायची आहे, या तुपामध्ये बुडवायची आणि यामध्ये ठेवायची आहे आणि यावर थोडं तूप टाकून घ्यायचं आहे. तर असं करत आपल्याला हे सर्व साचा भरून घ्यायचा आहे. तर अशी हळदी कुंकाची जोड वात आपली यामध्ये ठेवून घ्यायची. तर अशा ह्या जोडवाती करून घेतल्या की ह्या लावायलाही सोप्या जातात. तुम्ही आरतीच्या वेळेस ही पटकन वात घेऊ शकता आणि आरतीला लावू शकता. तर अशा ह्या पूर्ण आपल्याला वाती भिजवून घ्यायच्या आहेत. इथं मी ह्या पूर्ण वाती यामध्ये टाकून घेतल्या आणि ह्या आपल्याला 2 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायच्या आणि बाकीच्या वाती मस्त अशा डब्यामध्ये ठेवायच्या आहे. म्हणजे जेव्हा कधी आपल्याला लागतील तेव्हा तुम्ही ह्या वाती वापरू शकता. तर इथं बघू शकता 2 तासानंतर मी साचा बाहेर काढून घेतलेला आहे आणि ह्या मस्त अशा घट्ट अशा वाती आपल्या तयार झालेल्या आहेत. तर अशी ही हळदी कुंकवाची वात खूप छान दिसते आणि तुम्ही ह्या आरतीला वापरू शकता. तर ह्या वाती आपण सर्व काढून घेऊयात. अगदी सुंदर अशा वाती आपल्या दिसत आहेत. मस्त अशा गणपतीच्या वेळेस किंवा नवरात्रात तुम्ही अशा वाती करून ठेवू शकता. ह्या वाती एका डब्यामध्ये भरून ठेवायच्या आणि तो डब्बा फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. तर अशा वाती एकदाच करून ठेवायच्या, म्हणजे खूप दिवस त्या फ्रीजमध्ये छान राहतात, याला कोणत्याही प्रकारचा वास येत नाही. तर अशा पद्धतीने ह्या वाती करून फ्रीजमध्ये छान ठेवायच्या आहे. आपण ही मोदक वात केलेली ही पण तुपामध्ये अशी भिजवून ठेवायची आहे. अशा मोदक वाती तुम्ही 11 करून ठेवू शकता, म्हणजे रोज एक संध्याकाळी किंवा सकाळी लावू शकता. ही मोदक वात बघा किती छान आणि सुंदर दिसत आहे. अशा वाती गणपतीला लावल्या तर अगदी मन प्रसन्न होते आणि आकर्षक दिसायलाही खूप छान दिसतात अशा वाती. तर अशा वाती तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा किंवा करून बघा, खूप सुंदर होतात. आणि अशी ही जोड वात पण आपली मस्त होते. तर ह्या नवरात्रीमध्ये किंवा गौराईमध्ये तुम्ही वाती करून लावू शकता. तर अशाच वाती तुम्ही पण नक्की करून बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.